पहिल्या पावसातलं मुठे माझं पकड पलीकडचं एक दोन तो बाई तो बाई बाहेर आला, तो समोर बाहेर आला, तो बघ, तो बाहेर आला. खाली. हा. अरे हो हो हो,
लागला नाही आल्यावर.
एक आणि एक. नमस्कार मित्रांनो, पहिला पाऊस चालू झाला आहे असा बोलू शकत नाही, हा अवकाळी पाऊसच आहे, पण हा सतत 4 दिवस पडत होता आणि आज शेवटी आम्हाला संध्याकाळचा म्हणजे रात्रीच्या टायमात हा पाऊस पडताना भेटला आहे आणि त्याचा आम्ही फायदा घेऊन निघालो आहे मुठ्यांना. आणि चला बघूया आपल्याला आज किती मुठे भेटत आहेत ते. आज मजा येईल जाम, कारण की मे महिन्यातच आपल्याला मुठे भेटणार आहेत. दरवर्षी आपल्याला जून महिन्यात भेटतात, पण यावर्षी मे महिन्यातच भेटणार आहेत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. मुठे किती भेटतात ते पण बघूया. हे आयुष्य कुठं आहे? हे काय बेडकांचाच लागला डायरेक्ट. हो आयला valgan लागली इकडं डायरेक्ट बेडकांची. अरे पाणी बघ किती
मग तेच बोलतोय हो, यात ना चिंबोरी असे निघू शकतो. हो चिंबोरी आणि पाणी वाचवायचं पडतंयच ना.
मजबूत पाणी आला. हे बघा इकडं कधी पाणी येत नाही वल्गनीशिवाय, आणि मे महिन्यातच पाऊस वाला जायला लागली. valgan 30 तारखेलाच आहे वाटतं.
आता ह्या महिन्यात
चलो फायनली स्पॉटवर आता पोचलोय. पहिल्या स्पॉटवर किती मोठे दिसतात बघूया आपल्याला. तर पहिली एक खेकड दिसली बघा, खेकड. आपल्या khekade नको, आपल्याला मुठे पाहिजे. मुठ्या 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 मुठ्या. हवा बघ. ओहो, इस साल का पहिला मुठ्या, ये देखो. अहिला लाईटच गेली कशी काय. हा, इस साल का पहिला मुठ्या. उठाव उठाव.
निघते निघते
निघतंय निघतंय निघतंय. धर धर धर. अरे गेला. इस साल का
निघाला तो, त्यातच निघतात ते.
तो तिकडे काय.
हा, तो निघालाय पुढं.
एक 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 इकडे, एक इकडं, एक.
यो बघा, इकडे झालास.
बाबा.
एक और तशी निघतायत ते. एक और मुठ्या और एक और मुठ्या, पटापट भेटतात पटापट. कुठली वळण कसला अंधार. नाणेटे एक एक नाणेटे तिथं.
काय तो?
तो दिवाड आहे, एक नाणेटी होती. <laughs> आणि पुन्हा एकदा भेटलेला आहे मुठ्या. सगळा सुका गवत खातायत, कारण की वाला गवत काय नाही अजून त्यांच्या ह्याच्याक. थोडा पाऊस कमी झालाय म्हणून ते जरा आता बिलाच्या ह्याच्यावर आहेत, नाहीतर तुफान बारिश असली का ते दणादण बाहेर फिरत असतात. ठिंबल ठिंबल पाणी, त्यांना मजा नाही बाहेर. ये देखो मुठिया, इधर से स्कॅन करो, धावते रहो. स्कॅन करा आणि धावा आणि पुट्या पकडा. आपली बॅटरी पॉवरफुल आहे. हा बघ, आतमध्ये आहे. इकडे तिकडे चोहीकडे मुठ्याच मुठे. आज अजून आलेले नाहीत मुठे चोहीकडे. जेवढे आहेत तेवढ्यातच समाधान. पण ह्या वर्षीचे पहिलेच मुठे आपण पकडलेले आहेत आणि ते तर बर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. आणि आत्ताशी बाहेर निघाला आणि याला आपण धरलेला आहे. पहिला मुठ्या हिरवा गवत घेता. दाखव दाखव, हिरवा गवतवाला, हिरवा हिरवा गवतवाला मुठ्या. <laughs> हा बघ दांड्या. ऐ शपथ, बिग साईज मित्रांनो, असला बिग साईज भेटला हा बघा. इकडचे मोठे शाप कमी झालेत. हा बघ बघ, तो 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 काम 25. और है क्या इधर? हा बघा, आणि हा भेटलेला आहे गोरा मुठिया. म्हणजे ह्याची पाटण आहे गोरी गोरी.
तो पण गेला असता. पहिलाच दिवस आहे त्यामुळे जरा धावपळ करायला लागते, नाहीतर यांची पिकरण काय असतं ती तुम्हाला तर माहितीच आहे.
जिवंत जिवंत आहे.
हा जिवंत आहे काय? कडक साईजवाला जिवंत मुठ्या भेटलेला आहे सुक्यावरतीच. आत्ता बहुतेक आम्हाला जास्त मुठे भेटू शकतात नाही, पाऊस जरा जोरात आला आहे. आणि पहिल्या फटक्यात आम्हाला हे बघा जवळजवळ 20 मुठे भेटलं. आणि पुन्हा एकदा जोरदार पाऊस सुरू झाला आहे. आता ह्याच्यामध्ये किती भेटतात बघूया. आणि पहिलाच मुठ्या दिसलेला आहे. आणि धाव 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 आणि धाव धाव बिलावर पाय दे. आणि हा बघा लगेच बोलता बोलता पहिला मुठ्या भेटला. आणि हा इकडे काय, हा बघा इथंच बाजूलाच <laughs> दुसरा मुठ्या. इकडे इकडे बघायला लागतं वाटतं. हा बाबा इकडे, अरे पडलो.
खाली पण आहे, खाली पण आहे.
कुठं खाली? हा अरे ओ हो हो,
लागला नाही आल्यावर
बांधाला बघूया. हा
मला
मला भेटेल ना आता जाम. चलो तुफानी पटावड एकाच ठिकाणी 4 मुठे आम्हाला भेटलं.
पाऊस लागला ना,
आणि आता हा बघा अजून निघतायत बिलात ना. आणि आम्ही
सुरुवात झाली निघायला आहे.
सुरुवात झाली निघायला डायरेक्ट. बोलता बोलताच जागेवर 4 मुठे. आणि कसला गडगडतोय हा बघ. मस्त साईजचा भेटलाय. फक्त आपला आता गोप्रो बंद नाही पडला पाहिजे. तो बघा तिकडनं पण एक मोठ्या बाहेर येतंय असा. तो बघा आला बाहेर, त्याला आपण आल्या आल्याच धरला. तो खाली एक, तो तिकडं पकडा पकडा, धावा पाला धावा पाला धावा पाला, घ्या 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 घ्या. हा एक धावत राहा धावत राहा, मुठे गोला करत राहा. इकडे इकडे आता बघ बघ, यो बघ यो बघ, धरू काय धरू, आला वाटतं बिलात. गेला बिलात बिलात गेला बिलात गेला. तुफान आपली यारी जगात हायलय भारी. अरे मुठ्यांची जत्रा झाली. इकडं पण बिलात जातोय, तारला बिलात मारून त्याला.
कुठल्या साईडला बघायचं ते पण समजा नाही आता. मालावरच बघूया का. धनाधन मस्त मोठ्या साईडचे भेटले मोठे. अब इकडे एक दोन एक गेला बिला, तो पुढचा पकड, तो तिकडचा एक दोन. तो बाई तो बाई बाहेर आला, तो समोर बाहेर आला, तो बघ बाबा बाहेर आला. हो बाई तर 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 भेटला काय, भेटला काय? अबे इकडे पण आहे. Scan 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 scan, फक्त स्कॅन करायचा. धनाधन लाईटच्या उजेडावर सगळे बाहेर आलेले असतात. लाईटच्या उजेडावर नाही, डायरेक्ट बाहेर असतात. पाऊस पण मस्त लागलाय, तुफान बारिश, तुफान बारिशमध्ये तुफान मोठ्यांची खैरात, मजबूत असं काम. हा बघ, चला चला चला, इधर जाएगा भिडू ये पायाखाली. मस्त काम 25. तो बघ, अरे हा बघ एक हो तो समोर, हा इथं एक आहे आणि इथं एक आहे. और कुछ और कुछ. हा तो बघ तुफान. 4 मिनिटात झाला कामच 25. जवळजवळ 20 एक मोठे आम्हाला इथंच भेटले. इकडं जायचं का इथं जायचा? हा झिपरी कशात नाही, इथं काही पण दिसतं. हा वाढला ना बघ तेवढे इथं दोन दोन, हा एक आणि हा एक, आणि हे बघा दोन मोठे आपण पकडले. तो बघ, अरे इथनं आत्ताच फिरून गेलो आणि गेलो कुठं जागेवर जागेवर. हा कमर टाट झाली, कंबर झाला टाट, इकडे निघाला. इथं दोन, हा एक आणि हा एक. बालदी भरायला आली आमची. हा बाई इकडं आत्ता इथनं जस्ट गेलो होतो आणि पटापट पटापट भेटले. हा बाई इथं निघतंय, जाऊ दे, परत रिटर्न फिरलो तर त्यातच बघायचं का इथंच बघायचं? इथपर्यंत जायचं, शेतात घुसायचं इकडं पुढे. आणि हा बघ आहे तो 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 बघ, इथं एक पकडला आणि पकड पकड.
यो बघा. हा तो बघ, एक एक रेसला का एकाच्या वाटोळ एक दिसतंच. जास्त काय धावायची गरज लागत नाही, पण आम्ही धावतोय. हीच माझी असं मुठ्या पकडण्याची. हा इथं घोडाखाली छोटा आहे, जाऊ दे जाऊ दे त्याला. आता आम्हाला जाम मोठे भेटतात, आम्ही काय ऐकत नसतो. कारलाय मुठ्यांचा काम पक्का, जाम मोठे भेटतात. हा एक तर माझी झाली कमर ताट, मला नाही वाकू आता. तरी पण मी वाकणार आणि त्याला धरणार, मुठे काय सोडत नसतो आज. हे बघा बालदी भरली, तुम्हाला बोललो ना 5 मिनिटात काम 25 केलाय. आणि हा बघा एक मुठ्या इथं परत दिसलाय, त्याला आता तात्याला धरायला म्हणतो. चलो, ओ सुपर सुपर अशी वीज चमकली. आता आम्ही ते बघू आणि शेतात गप घरी जाऊ आता. बस होऊया आज केले मोठे नाही इकडे काय. चल शेतात बघू आणि जाऊ. जिप्टी का शेत में जाएगा. हा बांधावरचा मुठ्या धरला तात्यानी. हे चल खाली खाली. गोप्रोची 20% बॅटरी राहिले. 20%मध्ये आपल्याला किती अजून मुठे भेटतात बघूया. तर 5च मिनिटात आमची बालदी तर भरली. शेतात मुठ्या राहिला नाही जात इथं. हे बघा, एक इथं, एक इथं, 2-3 तिकडं. त्यांनी पकडला एक, हा दुसरा, आणि इकडे उभो काय होत आहे उजेड बघा. आता आवाज पण घ्या. कुठे गेलं? पलाला भेटला? हा बघ. हो, विजांच्या कडकडासह लाईट पण गेली. हो यो बघ. ए मुठ्या थांब रे, मी आलो. अरे कया बिलात चाललास, तुला वरून काढीन मी. मिल गया मुठ्या. पका माकलाय. ये इधर एक है और एक मिल गया. ए जानी रुक जा. हा बघा एक मुठिया.
आणि अशा तऱ्हेने बास करूया. हा बघ, चला जाता जाता आता आम्हाला जेवढे मुठे भेटतील तेवढे आम्ही पकडू, कारण की ते पकडत राहिलं तर रातभर आम्हाला ते भेटतच राहतील नाही, कारण की पहिला दिवस आहे त्यामुळे ते सगळेच निघत राहतील. एका दिवसात गोण नाही भरायची, थोडे खायचे थोडे पकडायचे, थोडे खायचे थोडे पकडायचे. पण आम्ही आठवड्याभराचा काम 25 करून टाकला आहे. हे काय रे खुर्शा, बघ
बेकार जा.
ही बघा एकदम बेकार जात सापाची खुर्शा, डेंजर साप असतो तो. चला आम्ही पलतो, पाठी काय लागत नाही. हे बघा, बाय बाय, आम्ही चाललो चाललो घरी चाललो. ठे दाखव. आणि हे बघा, बोललेलो ना 5 मिनिटापूर्वी बोललो, पाऊस जोरात आलाय आणि लगेच बालदीची लेवल झाली. आमच्या बालदीत फक्त 20-25च मुठे होते, 50 एक मुठे झाले आणि झाला आमचा काम 25. अरे पहिल्या पावसातील मुठे तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जी मजा असते ना ती फक्त कोकणातच भेटतं. तर भर पावसात, भर उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यातल्या पावसाळ्यात आम्ही पकडलेत बालदीभर मुठे. कारलाय पक्का काम. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, कारण की अनपेक्षित भेटलेले मुठे. बाय बाय, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा बघा मुठ्यांसाठी आणला खास टप. पहिल्या पावसातले मुठे मोजा, क्वांटिटी सांगा मोजून किती असेल ती. पक्का झालाय काम 25.